सातारा जिल्ह्यात वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तयारी केली असली तरी सातारा पंढरपूर महामार्गावरील अपूर्ण रस्त्यांमुळे वारकऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. अशाच एका ठिकाणी धुळदेव तालुका माण येथे रविवारी एकोणतीस जून रोजी घडलेल्या अपघातात फलटण येथील दोन वारकरी गंभीर जखमी झाले. हे वारकरी दुचाकीवरून पंढरपूरकडे जात असताना एस टी स्टँडजवळ अपघात झाला. या घटनेनंतर तातडीने धाव घेत माणदेश प्राईमचे संपादक पत्रकार सचिन शिंगाडे यांनी ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना स्वतःच्या वाहनातून म्हसवड येथील डॉक्टर प्रमोद गावडे यांच्या रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्या तत्परतेमुळे वारकऱ्यांचे प्राण वाचले आणि मोठा अनर्थ टळला. या मदतीबद्दल पत्रकार शिंगाडे आणि धुळदेव ग्रामस्थांचं सर्वत्र कौतुक होतंय. दरम्यान प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडके, तहसीलदार विकास अहिर यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे तसेच म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासन, पोलीस व ग्रामस्थांनी पालखी मार्गावर सुरक्षिततेसाठी युद्धपातळीवर मोहीम राबवली आहे. तरीसुद्धा रस्त्याचं पूर्ण काम काही ठिकाणी अपघातास कारणीभूत ठरतंय. प्रशासनाने तात्काळ रस्त्यांचं काम पूर्ण करून भाविकांच्या सुरक्षेचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.